महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून सुरू असलेली चुरस, होणाऱ्या टीका, वाढणारी नाराजी, जागा वाटपाची स्थिती, महायुतीची रणनीती यासह अनेक विषयांवर बोलण्यासाठी झिरो आवरमध्ये उपस्थित आहेत congress नेते vishwajeet kadam. विश्वजीतजी, झिरो आवरमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर आजच्या आमच्या झिरो आवरच्या प्रश्नापासूनच मी सुरू करते. आम्ही तो सोशल मीडियावर विचारत असतो, पण तोच प्रश्न मी आपल्याला विचारते. आज संजय राऊतांनी म्हटलंय की काँग्रेसच्या जागा ह्या शिवसेनेमुळे वाढल्या, या मताशी आपण सहमत आहात का? आम्ही जनतेला विचारलं होतं होय किंवा नाही.
नाही, हा विषय संजय राऊत साहेबांनी जर नुकताच पार पडलेल्या महाराष्ट्रातील आणि देशातील लोकसभेच्या जो काही विजय महाविकास आघाडीला आणि स्वाभाविक आहे महाराष्ट्रातील congress पक्ष, शिवसेना किंवा आदरणीय शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला जो मिळालेला आहे त्याच्या संदर्भात असेल तर माझं स्पष्ट मत आहे की हा महाविकास आघाडीचा विजय आहे.
हं.
आणि तिथे जे ज्या पक्षांनी जे उमेदवार दिले त्या त्या पक्षाचे, ते त्या पक्षाचे प्रथम उमेदवार होते आणि दुसरे ते महाविकास आघाडीचे उमेदवार होते.
हं. हं. हं.
आणि स्वाभाविकरित्या जेव्हा जागा वाटप अठ्ठेचाळीस जागांचं महाराष्ट्रात चालू होतं तेव्हा त्या त्या पक्षांनी ज्या जागा लढल्या महाराष्ट्रातल्या ते स्वाभाविकरित्या तिथे काहीतरी कार्यकर्त्यांचं संघटन, तिथे काहीतरी अनालिसिस झालेलं असेल म्हणून तिथल्या पक्षाने ती जागा मागितली, ती लढली महाविकास आघाडीतून.
हं. हं. हं.
तिथे एक चांगला उमेदवार त्या पक्षाचा, महाविकास आघाडीचा म्हणून तो उमेदवार जनतेच्या समोर गेला, लोकांनी त्यांना मतदान दिलं आणि म्हणून निवडून दिलं.
हं. हं.
आणि म्हणून मी असं म्हणेल की ह्याच्यात दोन्ही गोष्टी आहेत.
हं.
महाविकास आघाडीचा हा विजय आहेच.
हं.
दुसरा मुद्दा असा आहे की बऱ्याचदा त्या जिल्ह्यातलं, त्या लोकसभा मतदारसंघाचं राजकीय समीकरण, उमेदवार आणि त्या पक्षाचं तिथलं असणारं प्राबल्य, या सगळ्या गोष्टींची सांगड घालूनच तिथं विजय असतो.
हं. हं. हं, हं.
म्हणून हे मी एवढंच म्हणेल की हा महाविकास आघाडीचा विजय आहे, यात काही दुमत नाही.
हं. हं, हं. अ, अम, कुठेतरी आपल्याला काय वाटतं, कोणाला जास्त ज- फायदा झाला एकमेकांचा? म्हणजे शिवसेनेमुळे काँग्रेसच्या जागा जास्त आला की काँग्रेसचा फायदा शिवसेनेला झाला? काय काय नक्की झालं?
नाही, मी बघा, हे एक अत्यंत सेन्सिटिव्ह आणि कॉन्ट्रोवर्शियल प्रश्न आहे, त्याला मला उत्तर द्यायचं नाही.
हं. हं.
एवढंच म्हणेल की महाराष्ट्राच्या जनतेने अठ्ठेचाळीस लोकसभेतून एकतीस जागा महाविकास आघाडीच्या निवडून दिल्या.
हं. हं, हं.
आता स्ट्राईक रेटचाही प्रश्न असतो की कुणी किती जागा लढल्या आणि कुणाला लोकांमध्ये जनतेतनं जाऊन ह्या जागा लोकसभेच्या निवडणुकीच्या या फडात किती जागा आपल्याला जिंकता आल्या.
हं. हं.
परंतु अठ्ठेचाळीस मधनं एकतीस जागा महाविकास आघाडीने जिंकलेल्या आहे, म्हणून महाराष्ट्राच्या जनतेने महाविकास आघाडीला कौल दिलेला आहे.
हं.
आणि मी सांगितलं, त्याचा पुन्हा उल्लेख करतो, कुणाच्या मदतीने कुणाच्या मदतीने कुठल्या पक्षाला फायदा झाला, कुठल्या पक्षाचे जास्त खासदार निवडून आले, त्याच्यावर आज चर्चा करण्यात अर्थ नाही.
हं. हं. हं.
मी मगाशी सांगितलं की त्या त्या जिल्ह्याचे सुद्धा लोकसभा मतदारसंघाची राजकीय काही समीकरणं असतात आणि त्याच्यामुळे सुद्धा एखादा तिथला पक्षाचा लोकसभेचा उमेदवार हा जर तो उमेदवारही चांगला असेल, तिथल्या पक्षाची, तिथल्या स्थानिक नेत्यांची, कार्यकर्त्यांची ताकद असेल तर तो स्वाभाविकरित्या तो उमेदवार निवडून येतो.
हं. हं, हं. हं. हं.
पण हे थोडंसं समीकरण बदलत असतात आणि मला वाटतं त्या समीकरणावर आज बोलण्यात अर्थ नाही.
हं. हं.
लोकसभाचे निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्या निकाल पाहिलेले आहेत, महाराष्ट्राने पाहिलेले आहेत, महायुतीच्या नेत्यांनी पाहिले आहेत.
हं. हं. हं.
आणि म्हणून मला असं वाटतं की त्याच्यावर आज चर्चा करण्यात अर्थ नाही की कुणाला त्याचा जास्त फायदा झाला आणि कुणाचा कमी फायदा झाला.
हं, हं. अ, विश्वजीतजी, आम्ही गेल्या दोन तीन दिवसापासून पाहतोय, म्हणजे खरं तर अ, मुख्यमंत्री चे पदाचा चेहरा कोण असावा हे तर खरं बऱ्याच काळापासून सुरू आहे. खास शिवसेनेचे काही नेते मंडळी त्याबद्दल बोलत आलेले आहेत, ओपन बोलत आले आहेत. त्यांचा पक्ष आहे, त्यांना त्यांचा मुख्यमंत्री हवा असावा असं वाटत असेलही, त्यातही काही खरं तर गैर नाही नाही. मात्र या गेल्या दोन तीन दिवसात आता मुख्यमंत्री पदाला घेऊन थोडंसं काहीतरी महाविकास आघाडीत धुमसतंय असं वाटतंय. शरदचंद्र पवार पक्ष मात्र हा अगदी वेगळा आहे, त्यांनी दावाच कधी केलेला नाहीये. पण आता काँग्रेसची नेते एकीकडे आणि दुसरीकडे शिवसेना यांच्यात कुठेतरी मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच आजच सुरू झाली असं दिसतंय.
नाही, तसं नाहीये.
हं.
बघा, पहिलं मुळात निवडणूक अजून व्हायची आहे.
हं.
निवडणुकीच्या आधी जागा वाटप करायची आहे.
हं.
जागा वाटप मी पक्षांमध्ये झाल्यानंतर जे काही मित्र पक्ष आहेत त्यांनाही सोबत घ्यायचं आहे आणि मग त्या त्या पक्षातील त्या त्या vidhansabha मतदारसंघातील उमेदवार निश्चित करायचे आहेत.
हं. हं.
म्हणून निवडणुकीच्या आधी दोन महत्वाचे टप्पे आम्हाला पार पाडायचे.
हं. हं.
हे टप्पे पार पाडल्यानंतर निवडणूक होईल.
हं.
जनता, महाराष्ट्राचे लोक, हे मतदार हे त्यांचा कौल देतील.
हं.
कौल दिल्यानंतर ज्या म्हणजे आम्हाला तर खात्री आहे, विश्वास आहे आणि निश्चित स्वरूपात आम्ही स्वाभिमानाने महाराष्ट्राच्या लोकांसमोर, जनतेच्या समोर जाऊ की लोकांकडून, महाराष्ट्राच्या जनतेकडून महाविकास आघाडीला आशीर्वाद मिळेल, साथ मिळेल.
हं. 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 हं.
सत्ता आली तर हा जो विषय आहे मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण, हे मला वाटतं राज्यातले तिन्ही पक्षातले ज्येष्ठ नेतेगण आणि दिल्लीतले congress पक्षातले नेतेगण हे योग्य वेळेस योग्य पद्धतीने निर्णय घेतील, चर्चेतनं निर्णय घेतील असं मला वाटतं.
हं. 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 हं.
त्याच्यावर आज चर्चा करण्याची आवश्यकताच नाहीये.
आवश्यकता नाही, पण ती होते का? तरीही होते का?
<clears throat> नाही, बघा, जरी होत असली तरी स्वाभाविकरित्या कधी कधी त्या त्या पक्षातले कार्यकर्ते ह्या कार्यकर्त्यांच्या सुद्धा भावना मांडत असतात, पण ते शेवटी त्या पक्षातल्या त्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, त्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावना असू शकत नाही. आणि म्हणून परिस्थिती कशी उद्भवते त्या परिस्थितीवर मी म्हणल्याप्रमाणे ह्यापूर्वी सुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक पक्षांनी एकत्रित येऊन महाराष्ट्राचं सरकार स्थापन केलेलं आहे आणि त्यामध्ये मुख्यमंत्री राहिले, मुख्यमंत्री बदलले गेले आहेत. अशा अनेक घटना मागच्या तीस वर्षाच्या इतिहासामध्ये घडलेल्या आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की निवडणुकीच्या नंतर परिस्थिती काय उद्भवते ह्यावर निर्णय घेण्याचे म्हणजे आदरणीय म्हणजे राहुलजी गांधी आहेत, आदरणीय खरगे साहेब आहेत, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, आदरणीय उद्धव साहेब आहेत, ही सगळे नेते मंडळी एकमेकांना विश्वासात घेऊन योग्य वेळेस योग्य पद्धतीने निर्णय घेतील.
सध्या जे महायुतीमध्ये होत आहे त्याला आपण कसं बघता? म्हणजे खरं आपल्याला तरुण नेता म्हटलं जातं, मात्र अनेक म्हणजे आता अनेक दशकं म्हटली पाहिजे, एक दोन दशकं तरी आपण राजकारणात आहातच आणि त्यामुळे राजकारण आपण फार जवळून स्वतः बघितलेलं आहे. सध्या पश्चिम महाराष्ट्रात जे काही होत आहे, दादा जिथं आहेत, दादा ज्या पद्धतीची भूमिका दोन तीन दिवसापासून घेतात आहेत, तिथं नितेश राणे किंवा इतर बडबोले जे आहेत महायुतीत, आपण या सगळ्याला कसं बघता?
सध्या जे महायुतीत चालू आहे, मी तर महाराष्ट्रातला एक नागरिक म्हणून, एक राजकीय चळवळीतला कार्यकर्ता म्हणून, जो पुरोगामी maharashtra आहे, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये सध्या जे महायुतीत आणि सत्ताधारी पक्षाचे जे सरकार आहे त्याच्यात जे चाललंय ते काही चांगलं नाही. ते महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला, परंपरेला शोभणारं नक्कीच नाही. एक मंत्री उठतात, दुसऱ्या आमदाराला शिवीगाळ करतात, एक आमदार उठतो विद्यमान मंत्र्याला शिवीगाळ करतो, दिवसाखोर पोलीस स्टेशन मध्ये एक आमदार एका दुसऱ्या पक्षाच्याच कार्यकर्त्याला गोळीबार करतो, एक आमदार उठतो तर एका जाती धर्माला वेगळ्या पद्धतीने अवहेलना करतो. म्हणजे हे महाराष्ट्राने खरं पाहिलं नाहीये. परंतु आज माझं असं स्पष्ट मत आहे की महायुतीतल्या नेत्यांना आज त्यांच्या अंडर काही कंट्रोल राहिलेला नाहीये, त्यांच्या आमदारांचा कंट्रोल नाही, प्रशासनाचा कंट्रोल राहिलेला नाहीये आणि म्हणून आता ही म्हणजे भीती राहिलेली नाहीये, म्हणजे एक शिस्त राहिलेली नाही. जी शिस्त लागते ती एखाद्या पक्षामध्ये आपण जेव्हा कार काम करतो त्या पक्षाच्या विचारधारेची शिस्त असते. त्या आपण लोकप्रतिनिधी आहोत, सरकार म्हणून आपली जबाबदारी आहे आणि महाराष्ट्राला आपण प्रतिनिधित्व करतो, आपण एखाद्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो. परंतु आज आपण बघतोय ज्या पद्धतीने सत्ताधारी पक्षातले आमदार म्हणजे बेफिकर होऊन, बेजबाबदार होऊन म्हणजे वाटेल तसे आज भाषणामध्ये उघडपणे बोलतायत. नुकत्याच एका आमदारांनी
दादांनी घेतलेल्या भूमिका भूमिकेकडे आपण कसं बघता? अजित दादांची आजची भूमिका आपल्याला कशी वाटते?
बघा, ते का त्यांची भूमिका काय आहे, कशासाठी आहे, त्यांचं नेमकं मनात काय चाललंय ते त्यांचं त्यांना माहिती. ते ज्येष्ठ नेते, त्यांनी तीस वर्ष पस्तीस वर्ष महाराष्ट्रात काम केलेलं आहे.
हं. हं. हं.
परंतु कुठेतरी महायुतीमध्ये निश्चितपणे त्यांच्यातही काहीतरी मोठी धुसफूस आहे, त्यांच्यामध्येही काहीतरी कुठेतरी सत्ता संघर्ष आम्हाला जाणवतो.
हं. हं.
कुठेतरी असं जाणवतं की महायुतीतल्या काही नेत्यांना महत्वाच्या निर्णयांमध्ये विश्वासात घेतलं जातं, काही नेत्यांना माहीत पण नसतं राज्य शासनाचा कुठला जी आर निघाला, कधी निघाला, कशासाठी निघाला, काहीच त्यांना माहीत नसतं, मोठमोठ्या नेत्यांना सुद्धा.
हं, हं. हं, हं. हं, हं.
अशा पद्धतीचं जे काय आज वातावरण जे सरकारमध्ये चालू आहे, जे ते महायुतीतल्या पक्षांमध्ये चालू आहे, आपण बघतोय आज कुणाचा, मी पुन्हा सांगतो, कुणाचं कुणाला काही शिस्त राहिली नाही, कंट्रोल नाही, कोण काय बोलतं, कोण काय करतं, असं बेताल वक्तव्य सुद्धा आज चुकीच्या पद्धतीने केली जातात.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं.
आणि म्हणून मला असं वाटतं दादा सुद्धा काय म्हणजे त्यांच्या मनात काय ते त्यांचं त्यांना माहीत, मी बोलणं योग्य नाही, ते ज्येष्ठ आहेत, परंतु ते ठीक आहे, तो महायुतीतला अंतर्गत प्रश्न आहे.
हं, हं. हं. हं, हं. अ, एकंदरीत असं आहे की एक अलीकडच्या राजकारणात एक नवीन टर्म कॉईन झाली आहे आणि ती तुम्हाला ॲट्रिब्यूट केल्या जाते, म्हणजे तुमच्यामुळे तो नवीन शब्द राजकारणात आलाय, त्याला म्हणतात sangli पॅटर्न. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा जो sangli पॅटर्न आहे हा sangli पॅटर्न अनेक ठिकाणी पाहायला मिळेल, हे सध्याच्या तुमच्या पक्षात जे सुरू आहे त्यामुळे आपल्याला वाटतंय का?
नाही, बघा, sangli लोकसभेच्या जागेवरून जे काही महाभारत, रामायण जे काही घडलं हे सांगलीच्या जनतेला माहीत आहे, महाराष्ट्राच्या लोकांना माहीत आहे, महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना माहीत आहे.
हं. हं.
जे घडलं ते घडलं, आता त्याच्यावर मी पुन्हा त्या गोष्टीचा, त्या प्रसंगाचा उल्लेख करणार नाही.
हं. हं.
आणि तो शेवटी सांगलीच्या सर्वसामान्य लोकांचा, मतदारांचा कौल होता.
हं.
आणि आणि आम्ही एक महाविकास आघाडीसाठी, इंडिया अलायन्ससाठी लोकसभेचा खासदार आम्ही सगळ्यांनी निवडून दिला आणि तो या ठिकाणी आज इंडिया अलायन्समध्ये महाविकास आघाडीचा सहयोगी सदस्य म्हणून आमचे sangli लोकसभेचे खासदार काम करत आहेत.
हं. हं.
आणि म्हणून sangli पॅटर्न हा एक अत्यंत अशी एक अद्भुत अशी दुर्दैवाने आला आमच्यावर आलेली एक परिस्थिती होती. पण ठीक आहे, मी पुन्हा सांगतो, त्याच्यावर मला बोलायचं नाहीये.
हं. हं, हं.
आज महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे येणाऱ्या विधानसभेत ताकदीने समोर जातोय.
हं, हं.
sangli पॅटर्न हा काही प्रत्येक ठिकाणी यशस्वी होऊ शकत नाही आणि त्याचा असा चुकीचा वापर पण त्या sangli पॅटर्नचा कुणी महाराष्ट्राच्या येणाऱ्या विधानसभेत करू नये असं माझं नम्रपणे आव्हान आहे.
हं.
कारण महाविकास आघाडी म्हणून आपल्याला सर्वांना एकसंघपणे महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या लोकांच्या हितासाठी, संविधान वाचवण्यासाठी, लोकतंत्र वाचवण्यासाठी आम्हाला महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढायचं आहे.
हं, हं. हं, हं. हं. हं.
आणि म्हणून ती एक अद्भुत अशी परिस्थिती होती, झाली, घडली, इतिहास जमा.
हं, हं.
आता येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही सगळेजण या ठिकाणी ताकदीने एकत्रितपणे तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते, नेते लढणार.
अ, विश्वजीतजी, आपले खूप खूप धन्यवाद. आपण झिरो आवर मध्ये आलात, वेळ काढलात. मला माहिती आहे आपण बैठकांमध्ये बिझी आहात, मात्र आपण वेळ काढलात.
धन्यवाद.
परत एकदा thank you.
A B P माझा, उघडा डोळे, बघा नीट.